साहेब, बरेच वर्ष झाले Congres चा झेंडा लोकांपर्यंत जात नाही. आता अरुण डोंगरे साहेबांची नेमकी कोणत्या पक्षाची भूमिका असणार?
आपण वस्तुस्थिती बोलला, पूर्वीचा सगळे जर विचार केला तर आपल्या झेंड्याबद्दल Congres चा विचार असला, पण झेंडा घेऊन चालले, मग वडील असतील, भाऊ असतील, चुलते असतील. आता Congres च ठेवले, जरा ऍड आधी काय ऍड केले, राष्ट्रवादी Congres मध्ये जरा ठेवलं एवढंच, म्हणजे Congres काय सोडलेलं नाही. आपण
आता राष्ट्रवादी Congres मध्ये दोन आहे, कोणत्या राष्ट्रवादी?
अजित पवार Congres, राष्ट्रवादी Congres, बरोबर, तुम्ही बरोबर अजित पवार. या Congres चा बेस पकडूनच आहे की थोडं ऍड केलं आता राष्ट्रवादी Congres अजित पवार गट, बरोबर आहे. ते मुद्दा तुम्हाला क्लिअर करावा लागेल मला. प्रश्न असा आहे की जिल्ह्याचे नेते आदरणीय मसीह साहेब म्हणजे पक्षाचे, आणि त्यांच्या ताब्यात आज केडीसी बँक आहे, दूध संघ ताब्यात आहे त्यांच्या. सत्तेच्या माध्यमातून कामं झाली तर लोक मागे राहतात, हे वस्तुस्थिती आहे. आणि त्यातून बहुतांशी आता लोक आता राष्ट्रीय जाण्याला सुरुवात झालेली आहे जास्त. हे बघितलं अलीकडे बघा तुम्ही, प्रवेश बघा तुम्ही. आज बरीच म्हणजे ज्यांनी हयातीत पेनपट्ट्यांनी Congres मध्ये काय आपलं जीवन संपवलं, आज त्यांची मुलंही आता राष्ट्रवादी गेले. म्हणजे हा त्यांचा विषय आहे, म्हणजे आमचा प्रश्न नाही. आदरणीय के पी पाटील आहेत, ते पण राष्ट्रवादी म्हणजे परत आले राष्ट्रवादीमध्ये, एव्हा पण राष्ट्रवादी आज आहेतच. त्यामुळे सगळ्याचा विचार जर केला तर राजकीय जर बेरचं राजकारण आपण म्हणतो ना, त्यातून हा आणि आमचा मुलगाही जवळजवळ 3 ते 4 वर्षे राष्ट्रवादीचा सरचिटणीस काम करतो, युवक राष्ट्रवादीचा. म्हणजे ऑलरेडी वासरू आम्ही तिथे पाठवलेलंच आहे. <laughs> आता मूळ आपण निघालो एवढंच माझं म्हणणं आहे. कारण काय, मुलगा एका पक्षात आणि आपण एका पक्षात किती चालणार? मी कुठल्या व्यासपीठावर जात नव्हतो किंवा Congres च्या कुठल्या कार्यक्रमात जात नव्हतो, हे वस्तू ते आले नाही. मी असं म्हणा नाही कुठल्याच कार्यक्रमात जात नव्हतो, बघू आपण त्याच्या प्रयत्न बघू. अनेक विचार आले, अनेक हे आल्या गोष्टी आल्या. मग त्यात हा त्याची राजकीय करिअर बघून सुद्धा आमच्या दूध संघात काय नाही, पक्ष नसतोय, सहकार पक्ष नसतोय. तुम्ही तुमच्या पद्धतीने ते ताकदीतून दमा असते. मला गोकुळसाठी काय पक्षाची गरज नाही, पण इतर गोष्टी काम करत असताना पक्षाची गरज आहे. कारण तुम्हाला कुठं ना कुठं शासनाला काम करून घ्यायचं असेल आणि कुठं काम करून घ्यायचं असेल तर त्या दृष्टीनं तुम्हाला लेबल लागते. कुठल्या पक्षात असेल त्या माणसाने नेत्याकडे जाऊन काम करून घ्यायला लागते, त्या मंत्र्याकडे काम करून घ्यायला लागते. सुदैवानं सरकार असावं ही आमची भूमिका होती. त्याप्रमाणे आता सरकार तर हा पक्ष आहे, सहभाग झालेला आहे. त्या सत्ता हा महत्त्वाचं केंद्र मानून आपण करायला पाहिजे आणि काय लोकांचे प्रश्न वृत्तीला मागे लागतील. आणि त्या दृष्टीनं आपण आता 23 तारखेला सप्टेंबरला.
अजितदादा पवार असतील, मुश्रीफ साहेब आहेत, सुनील तटकरे साहेब असतील आणि काही मान्यवर लोक. आता ते त्यांचं त्यांचं जे बघतील कोण कोण येणार आहेत. पण दुपार 1:30 ते 2च्या दरम्यान मुंबईत हा प्रवेश आहे. हा तारीख फिक्स आहे, 23 तारीख, मंगळवार. हा आता मुद्दा काय, बराच बराच वेळ आहे, पण तारीख आधीच फिक्स केलेली आहे, त्यांनीच दिलेली आहे 23 तारखेला. त्यात हा प्रवेश होऊन जाईल. कार्यकर्त्यांना थोडासा प्रमुख कार्यकर्ता घेऊन जायचं, असं काय मुंबईला काय घेऊन जाऊ शकत नाही, पण जे काही कार्यकर्ते आहेत ते घेऊन जाऊन हा प्रवेश करायचा आहे आणि तसं जी वाटचाल करायचं आहे.
शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हापासून आपली त्यांच्यासोबत जवळीक वाढलेली होती आणि आता त्यांना धक्का देत आपण अजित पवार गटामध्ये पक्षप्रवेश करताय.
धक्का नाही, एक एक मुद्दा सांगतो. एकनाथ शिंदे व्यक्ती फार चांगली आहे, तसेच अजितदादा व्यक्ती चांगली आहे, फडणवीस साहेब पण व्यक्ती चांगली आहे. मला काही कोणाला काही हे नाही. इथं सर्वजण तुमच्या इथं कार्यक्रम झाला त्यावेळी माझा वाढदिवस साजरा करण्यामध्ये केलाच की कोण करत नाही, पण त्यांनी केला. ॲक्च्युली हे प्रोटोकॉल बसत नाही, पण आयत्या वेळेस ते केलं ना त्यांनी, तर त्यांनी त्यांच्यावर सुद्धा संबंध चांगले आहेत आणि थोडीशी आमची पावलं तिकडे चालली होती, हे आपण मान्य करूया. म्हणून आम्ही खासदार लोकसभेला संजय मंडलिकांचा प्रचार केला. सगळी तुम्हाला माहीत नसले मतदारसंघातली माणसं जवळजवळ हे केपी पाटलांची Congres बीस संजय काढपा की आम्ही माझा आंबेडकर निर्णय घेतला, प्रकाशराव निवडून आले, म्हणजे लाईन तीच होती पण चालेल. पण एक मुद्दा काय झाला, मुलग्याचा आमच्या आग्रह फार मोठा आहे की राष्ट्रवादी राहावं. मी विचार काय केला, मी एकीकडं ते एकीकडं आणि लोकांचा घ्यायचा त्याचा मोठा आग्रह आहे की राष्ट्रवादी राहावं. म्हणजे तू पहिल्यापासून त्यात राष्ट्रवादी असल्यामुळे असेल. आणि आता आमचं जे करिअर आहे पेक्षा त्यांचं करिअर बघणं गरजेचं आणि थोडंसं त्याचा आग्रह आहे, कार्यकर्त्याचा पण आग्रह होता की आहे तसं म्हणजे मुलग्याचं भवितव्य म्हणा आणि कार्यकर्त्याचं भवितव्य, ठीक आहे, म्हणून काय हरकत नाही. त्यामुळं कोणावर काय दुराव नाही, काय संदर्भ नाही, पण तुम्ही म्हणता बरोबर वारसा तसं ते. पण शेवटी काही तरुणांचं तर राजकारण आहे, त्यांना बघायचं आहे आणि त्या दृष्टीने हा निर्णय आता राष्ट्रवादीचा आपण घेतलेला आहे.
डोंगरेंची काँग्रेसमध्ये काही घुसमट होती म्हणून हा प्रवेश
नाही नाही नाही, मला काय बंटी पाटलाच्या काँग्रेसमध्ये आपलं काय घुसमट नाही होती. घुसमट माझी पेन पडते काँग्रेसमध्ये, ते खोटं बोलणार नाही. पण ते आता बंटी पाटील काँग्रेसमध्ये कधी जाणार घुसमट ते काय तसं की आम्हाला प्रेफरन्स कधी बोल नाही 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 मला वाटत नाही तो काय मला वाटत नाही. झाले असेल तर पूर्वीच, आता नाही.
परत पुन्हा बंटी साहेबांनी तुमच्या या संदर्भात चर्चा झाली की तो परत या
नाही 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 नाही. त्यांनी मला परवा करवीरच्या संपर्क सभेत एकच प्रश्न विचारला, तुमचं दोन्ही तर कुठला एवढं सांगा आम्हाला, राष्ट्रवादी काय शिंदे ShivSena, दोन्ही तुमचं नाव ऐकायला पाहिजे. म्हणून मी राष्ट्रवादी जाते, ठीक आहे, एवढंच.
त्या संदर्भात.
झालेले झालेले ऐकून झाल्याशिवाय असं कधी होत नाही. चर्चेत तर प्रश्न सुटतो. सगळीच माणसं एकमताला येत नसतात कधी, असं कधीच होत नसते. कुठल्याच पक्षात पार्टीत नसतंय. त्यांचे विषय काढून प्रवाह न्यायचा पण प्रयत्न करतात, कधीच होत नसते. कधी असं प्रवेश जो असतोय का करताना प्रत्येकाची मतं वेगळे असतातच आणि हे चुकीचं नाही.
एकंदरीत मुलग्याच्या करिअरसाठी
नाही, तो आता 3-4 वर्षाला तर सरचिटणीस प्रदेशावर काम करतो. तिची मानसिकता राष्ट्रवादी पहिल्यापासूनच आहे, असं काही नाही.
आता 3 वर्षापूर्वी साहेब तुम्ही एका पक्षात आणि शरद वेगळा पक्ष.
नाही नाही, मी कुठल्या कार्यक्रमात जात नव्हतो, पण तो करत होता काम की तो नाही, बरोबर आहे की एकच पक्ष होतो काँग्रेसमध्ये, लेबल काँग्रेसचाच आहे की, पण आम्ही कुठल्या कार्यक्रमाला काँग्रेस गेलोय नाही ना, गेलेलोच नाही ना.
नाही, पण काँग्रेसचा लेबल तुमच्यावर थोडी
म्हणजे थोडक्यात तुमचं तुम्ही बघा, आम्ही गप्प बसतो असं झालं होतं. आता थोडंसं अधिकृत काम करायचं म्हणा. मी असं म्हणणार नाही की मी कुठल्या काँग्रेस पक्षाच्या कार्यक्रमाला बसलोय, काँग्रेस कमिटी गेलो, असं का नाही, कुठं जात नव्हतं. त्यामुळे तो मुद्दा नाहीच आहे काय.
साहेब, आता येणारे स्थानिक
कुठलं आता मुद्दा एकच आहे, किती जरी काय कुणी बोललं तर Mahayuti म्हणून ट्रेड जरी इलेक्शन लढवलं तर Mahayuti म्हणून इलेक्शन होणार नाही. हे पक्ष लेवल इलेक्शन होणार आहे, कारण प्रत्येक कार्यकर्त्याचं समाधान कसं करणार. तेव्हा ही Mahayuti म्हणायला येईल, पण ही जसे ज्या पक्षाच्या लेवलला इलेक्शन होणार, जिल्हा परिषद असू दे किंवा ते नगरपालिका असू दे काय नाही, मला असं वाटत नाही. आणि निवडून आल्यामुळे एखादा कार्यक्रमाला बघतील काय ते.
2029ला विधानसभेला डोंगरेंचा चेहरा बघायला.
नाही, मग आता ते मुलांच्याकडे सोपवले आपण.
तुमची भूमिका काय? तुम्ही स्वतः होईल मुलांची बाजूला, पण तुमची भूमिका काय?
आहे का नाही, आपलं एक सहकार आणि विकारात मोठं काम करत जायचं आणि त्याच्यापेक्षा सरकार कुठे संधी मिळते का बघूया, प्रयत्न करूया.
कारण तुम्ही मोठी चर्चे आता परत या निमित्तानं चर्चा घेत आहे, पुढची स्ट्रॅटजी काय?
तुम्हाला एक मुद्दा सांगतो, तुम्ही मान्य करायला पाहिजे. मी एकच प्रश्न मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदेना भेटलो की Mahayuti चा चेअरमन झाला पाहिजे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.